चंदन बटवा शिंगाडा घालून आपण आज भाजी बघतो. हा मार्केटमध्ये बघा भरपूर आता थंडीच्या दिवसात येतो. खूप महाग आहे सध्या तो, कारण तो खूप पौष्टिक आहे. रानभाजी आहे ही, बांधावर उगवते, थंड प्रवृत्तीची, पोटासाठी अतिशय उपयुक्त. थोडासा पालक घातलाय ती भाजी चांगली मिळून येण्यासाठी. त्याच्यानंतर शिंगाड्याचे गुणधर्म तर तुम्हाला माहिती आहेत. फायबरने भरपूर, ग्लुटेन आणि फॅट फ्री, वजन कमी करण्यासाठी, त्वचेसाठी, हृदयासाठी, मॅग्नेशियम, B6, antioxidant भरपूर प्रमाणात शिंगाड्यामध्ये आहे. हा गोड्या पाण्यात म्हणजे नदीखाली मुळं असतात ही एका झाडाची, त्याच्यात हा मिळतो. हा पावडर उपवासासाठी याची खाल्ली जाते, पीठ प्रमाणात खाल्ला जातो. उकडवून हल्ली भरपूर मार्केटमध्ये येतो. तसाच हा कच्चा पण हिरवा खाल्ला जातो. त्याच्यानंतर जेवणात वापरूनही आपण खाऊ शकता. भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असल्यामुळे तो खाण्याचे फायदे खूप आहेत. आता ज्या भाज्या आपण चंदन बटवा आणि पालक घेतला आहे ते छान असं नुसतं पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला त्याची प्युरे करून घ्यायची आहे. सिंपल झटपट होणारी भाजी आहे, खूप झंझट नाही ह्या भाजीला, पौष्टिक आहे. सूप म्हणून पण पिऊ शकता, भाकरीबरोबर राईसबरोबर पण तुम्ही आस्वाद घेऊ शकता. ह्याच्यामध्ये पालक नको असेल तर नाही घातला तरी चालेल, नुसता चंदन बटवा वापरूनच खरं तर ही भाजी करतात, पण मला खूप कमी मिळाला, महाग मिळाला म्हणून मी ॲडिशनल त्याच्यात थोडा पालक घातला आहे. त्याच्यानंतर एक कांदा लसूण, 5-6 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या, आलं 1 इंच घालून हे छान असं उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी 2-3 मिनटाची उकळी काढायची आहे, कारण हे लवकर उकळतात. नंतर परत वाटल्यानंतर त्याचा रस्सा पण आपल्याला शिजवायचा, त्यामुळे खूप उकळवत बसायची गरज नाही. आता बघा छान वरखाली करून त्याला उकळवून घेते. थोडं मीठ त्याच्याबरोबरच घालते, म्हणजे चव येते त्या रश्श्याला छानपैकी. आणि एक उकळी काढून थोडं थंड करायचं आहे आपण आणि मग ते मिक्सरला लावायचं. गरम गरम मिक्सरला लावलं तर मिक्सर बिघडेल. तर मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यात आणि त्याची प्युरी वाटून घेते. शिंगाडे सगळे स्वच्छ मध्ये चिरून त्याची वरची साल काढून घेतली आहे आणि ते पाण्यात ठेवले आहेत मी ते. आणि झटपट होतं, थोडे हिरवे मिळाले तरी चालतील. बाजारात तर लालसर हिरवे भरपूर आले आहेत, ते सुद्धा सध्या महाग आहेत. सीझनमध्ये येणारं फळ आहे, पौष्टिक असल्यामुळे थोडं ते महाग आहे. 2 चमचे तेलामध्ये जिरं फोडणीला घालून आपले शिंगाडे छान परतून घ्यायचे आहेत. ते लवकर शिजतात, ते ह्या रश्श्यामध्ये पण शिजतील. फक्त एक 2 मिनटं, 2 पण नाही, 1 मिनिट छान असे परतून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर आपलं वाटलेले प्युरे जी भाज्यांची चंदन बटवा आणि पालकची ती मिक्स करायची त्याच्यात. मिक्सरमधून घट्ट पातळ किती हवं त्या प्रमाणात पाणी घाला. आपण पालक जसं प्युरे किंवा बनवतो, अळू बनवतो त्या प्रकारेच आपली तयार आहे पौष्टिक, चवीला अतिशय अप्रतिम अप्रतिम अशी चंदन बटवा Singada(water chestnut)&batuva bhaji. शिंगाडा त्यात शिजतो, फक्त चेक करा.